मुख्याध्यापिका चोले मॅडम, आमच्या मार्गदर्शक सविताताई, राजकारणातल्या डायनॅमिक पर्सनॅलिटी देशमुख मॅडम आणि अ, अतिशय सुंदर दिसणारा असा तुमचा जो स्टाफ आहे, खरंच खूप सुंदर तयार होऊन आला. मला पण दोन मिनिट वाटलं की अरे साडी घालून यायला पाहिजे होतं, एवढ्या छान पद्धतीने. आणि सगळ्यात महत्त्वाचे तुम्ही सगळे पालकवर्ग, तुम्ही जो ज्या पद्धतीने इथे प्रतिसाद देताय, ज्या पद्धतीने प्रत्येक प्रोग्रामला मला सांगितलं मॅडमनी की तुम्ही फार छान पद्धतीने इथे प- तुमचा यांचा सगळ्यांचं प्रोत्साहन वाढवता, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून कौतुक. अम, खरं म्हणजे काय, आता हे हळदी कुंकाचा हा जो तिळगुळाचा कार्यक्रम आहे, हा एक स्नेहमिलनाचा कार्यक्रम आहे. बरेचदा महिला ज्या असतात ना की स्वतःसाठी आपण वेळच काढत नाही. आम्ही असू, तुम्ही असू, देशमुख मॅडम, सगळ्याजणी ज्या आहेत ना आपण, की आपला नेहमी प्राधान्य घरातील दुसऱ्या व्यक्तींना, दुसऱ्या गोष्टींना, सगळ्या त्याच्यासाठी असतं. कारण की आपण वेगवेगळ्या भूमिकामधून जात असतो. कधी आई, बहीण, बायको असे वेगवेगळे नाते पार पाडत असताना ना आपल्याला त्या सगळ्या नात्याचं ओझं म्हणा किंवा ते सगळं कर्तव्य पूर्ण करायचं असतं. त्याच्यामुळे कदाचित ना आपण स्वतःसाठी काही वेळ देत नाही. तर आज तुम्ही सगळ्या आवर्जून स्वतःसाठी इथे आलात, स्वतःला वेळ द्यायला आलात, हे खरंच मला फार छान वाटलं. फार वेळ घेणार नाही, कारण मला माहिती आहे तुम्हाला पैठणीमध्ये पण इंटरेस्ट आहे. आता अं, काय होतं हे सगळं करत असताना ना, मी जसं म्हटलं तसं एक दोनच गोष्टी तुम्हाला फक्त सांगणार आहे. आपण हे करत असताना स्वतःकडे मात्र दुर्लक्ष होऊ देऊ नका. साध्या काही काही घटना असतात, म्हणजे एखादी अं, निर्णय प्रक्रिया असते किंवा तुम्ही तुमच्या मुलांना शिकवताना आपण सगळ्या गोष्टी शिकवतो, मुलींना पण सगळ्या गोष्टी शिकवतो, पण विचार करायला शिकवत नाही बरं आपण खूप वेळेस, की निदान स्वतःचे स्वतःला विचार असले पाहिजे, एखाद्या गोष्टीचं मत असलं पाहिजे. आपल्या निवडणुकीचा जो, आपला मतदानाचा जो अधिकार आहे, इव्हन मत देताना पण बऱ्याच जणी नवऱ्याला विचारतात, बरोबर आहे की नाही देशमुख मॅडम, की कुणाला मत द्यायचंय. विचारा, बिलकुल विचारा, पण स्वतः दोन मिनिट थोडासा विचार करा, थोडं निर्णय प्रक्रियेत भाग घ्या. ऍटलिस्ट काय होतं, थोडं विचार करायला शिकला ना की तुम्हाला तुमची मतं राहतात, मतहीन होत नाही तुम्ही, की म्हणजे थोडंसं तुमचं नॉलेज वाढतं, मतं द्यायला शिकलात की दोन गोष्टी तुम्ही स्वतःमध्ये आत्मसात करायला शिकतात. त्याच्यामुळे माझं एवढंच म्हणणं आहे की निदान थोडं विचार करायला शिका, निर्णय घ्यायला शिका. दुसरं जे मला नेहमीच वाटतं ना, आर्थिक बाबतीत ना महिला फार मागे असल्यासारखं मला वाटतं. म्हणजे वर्किंग असू द्या, आता ज्या कमवणाऱ्या पण ज्या स्त्रिया आहेत ना, जर जिथे काही गुंतवणुकीचा किंवा कुठेही जिथे पैशाशी रिलेटेड काही गोष्टी असतात, आपण बरेचदा म्हणतो की मला यातलं कळत नाही, तुम्ही सगळं करा, मला यातलं माहीत नाही, तुम्ही करा. म्हणजे आपण I T R काही जणी रिटर्न्स भरत असतील, म्हणजे निदान तुम्हाला गुंतवणुकीची वेगवेगळी मार्ग तरी माहिती असली पाहिजे किंवा आपण काय करतो ते तरी माहिती असलं पाहिजे. याचा अर्थ असा नाही गेला की नवऱ्याला लगेच विचारा किती कमवता, काय करता, असं नाही, पण एक थोडीशी माहिती असू द्या. महिला कशा मल्टीटास्किंग असतात, म्हणजे काय तर आपण वेगवेगळ्या सगळ्या गोष्टींचा सोबत आपण विचार करू शकतो किंवा ॲट अ टाइम वेगवेगळ्या गोष्टी करू शकतो आणि थोड्याशा व्यवहारिक पण असतात महिला. त्याच्यामुळे थोडंसं जर आपण घरातील आर्थिक याच्यात जर थोडंसं लक्ष घातलं ना आपण, तर बऱ्यापैकी आपली प्रोग्रेस होईल. आता बरेचदा आपण नवऱ्यांनी वगैरे काही साडी वेडी आणली तर पहिल्यांदा आपण विचारतो कितीची आहे, बरोबर, कशी आहे, काय काही रिॲक्शन नसते त्याच्यावर, कितीची आहे. भली ती नवऱ्याने दोन हजारची आणलेली असू द्या, तो एक हजारच सांगतो बरं. चोले सरांचं माहिती नाही मला आता मॅडमच्या बाबतीत, पण ते सांगितल्यावरही त्या काय म्हणतात, मला तर तीनशेला पाचशेलाच भेटली असती. म्हणजे आपण खूप छोट्या छोट्या आर्थिक गोष्टीचाही विचार करतो, व्यवहारातही आपण असतो. त्याच्यामुळे ह्या दोन गोष्टी एक प्रामुख्याने आहे. तिसरं महत्वाचं.